नमस्कार मैत्रिणींनो, सोप्या घरगुती रेसिपीमध्ये तुमचे खूप मनापासून स्वागत. आज आपण करतोय शेंगदाण्याच्या पोळ्या. त्यासाठी हे शेंगदाणे मी गॅसच्या मिडियम फ्लेमवर चांगले खरपूस भाजून घेतलेले आहेत. भाजून हे आता थंड करत ठेवलेले हे सुपामध्ये ओतून हे आता पूर्ण थंड झालेले आहेत. हे पहिल्यांदा आपण ह्याची साली कशा काढायच्या ते बघूया. त्यासाठी मी ही एक कापडी पिशवी घेतलेली आहे. हे शेंगदाणे आता मी ह्या पिशवीत भरून घेते. बघा आता हे सगळे शेंगदाणे मी ह्या सुती पिशवीत भरून घेतले आहे. तुम्ही कोणतीही पिशवी घेऊ शकता. आता हे चोळून चोळून असे चांगले चोळून घ्या, म्हणजे ह्याची पूर्ण टरफलं निघतात. शेंगदाणे सोलायचा आपला त्रास वाचतो पिशवीमुळं. हे थोडं थोडं असं आपटून चोळून घ्या. बघा आता हे 5 मिनटं ह्या पिशवीत घालून चोळल्यानंतर हे आपण आता शेंगदाणे सुपात ओतून घेऊया. बघा जवळजवळ ह्या शेंगदाण्याचे आपल्या 90% टरफलं निघालेले आहेत. आता मी हे पाकडून आणते आणि एखादा राहिलेला असेल तर काही फरक नाही पडत. आता पाकडून आपण स्वच्छ करून घेऊया शेंगदाणे. बघा आता हे शेंगदाणे आपले बऱ्यापैकी स्वच्छ करून झाल्यानंतर त्यातले आता मी ही 2 वाट्या शेंगदाणे एका बाउलमध्ये काढून घेते. बघा आता हे 2 वाट्या शेंगदाणे घेतलेले आहेत मी. त्यात टाकायला आपण एका 2 वाटी शेंगदाण्यासाठी हा आपण 2 वाट्या गूळ घेणार आहे. तुम्हाला गुळाचं प्रमाण कमी जास्त आवडत असेल तर तुम्ही कमीही करू शकताय, जास्तही टाकू शकताय, पण 2 वाट्या गूळ पुरेसा आहे. बघा आता 2 वाट्या हा गूळ घेतल्यानंतर आपण हे गूळ आणि शेंगदाणे मिक्सरच्या भांड्यात टाकून, बघा आता थोडे शेंगदाणे टाकून घेतलेत, थोडा गूळ टाकून घेऊया. असं करून आपण हे शेंगदाण्याच्या पोळीचं सारण तयार करून घ्यायचं आहे. आता हे मी बारीक करून घेते.
बघा आता सारणासाठी आपण असे शेंगदाणे गूळ टाकून बारीक करून घेतलेले आहेत, ते आता मी सगळे बाउलमध्ये काढून घेते. बघा आता हे सारणाचे शेंगदाणे सगळे आपले बारीक करून झाल्यानंतर त्यामध्ये टाकूया ही 1 चमचा वेलची पूड. ही मी साखर घालून बारीक केलेली असल्यामुळं थोडीशी जादा वापरलेली आहे. त्यात आता खिसूया हे थोडं जायफळ, थोडं जायफळ खिसल्यानंतर त्यामध्ये आता आपण हे 2-3 चमचे तूप टाकून घेऊया. हे पातळ केलेलं तूप मी त्यामध्ये टाकून घेतलं. आता हे आपण हातानं एकसारखं मिक्स करून घेऊया. असं हे आपलं सारण तयार झालेलं आहे. हे आता सारण बाजूला ठेवून मी ह्या पोळ्यासाठी कणिक मळून घेते. असं खालीपर्यंत एकसारखं हलवून आपण तयार करून घेतलेलं आहे. बघा आता शेंगदाण्याचं सारण तयार झाल्यानंतर ही मी अशी कणिक मळून घेतलेली आहे. कणिक मळत असताना त्यामध्ये कच्च्या तेलाचा वापर करा. साधारण 4 ते 5 वाट्या कणिक घेतलेली आहे मी. त्यात भाजीच्या चमच्यानं मी 3 चमचे तेल टाकून घेतलेलं आहे. तेलामुळं आपल्या पोळ्या ह्या खुसखुशीत आणि मऊ होतात, म्हणून त्यामध्ये कणिक मळताना तेलाचा वापर करा. आता अशा प्रकारे हे मी छोटे छोटे एकसारखे गोळे करून घेते. प्रत्येक वेळेस जर आपण कणकेचा गोळा तोडत बसलो तर तो लहान मोठा होतो, म्हणून आपण असे हे एकसारखे गोळे तोडून घेणार आहे. आता असे हे एकसारखे मी गोळे करून घेतलेले आहेत. बघा त्यातला एक गोळा मी तुम्हाला आता भरून दाखवते. तेलाचा हात लावून ही अशी पारी तयार करून घ्या कणकेची, अशी एकसारखी. ह्या सारणाचा गोळा न करता आपण हे सारण असं सुट्टं ह्यामध्ये भरून घ्यायचं आहे. बघा असं दाबून घ्या आणि हे असं बोटानं आत दाबत दाबत हा गोळा आपण असा छान मिटवून घेऊया. अशी जर तुम्हाला ही पारी करायला नाही जमली तर तुम्ही हा गोळा थोडासा लाटून जरी घेतला तरी चालतोय. बघा आता हा एकसारखा असा करून घ्या. आपण आता दुसरा गोळा तयार करून बघूया. आता मी हा कोरड्या पिठात बुडवून घेतलेला आहे. हे पान आपण थोडंसं असं लाटून घेऊया. हे असं हातावर घ्या आणि सारण असं आपण ह्यात कोरडंच भरून घ्यायचं आहे.
शक्यतो भरपूर सारणाचा वापर करा, म्हणजे पोळ्या आपल्या खूप टेस्टी लागतात. आता हे असंच मिटवून घ्यायचं आहे. बघा कसं लाटून घेतल्यावर पण पटकन मिटलं जाते. हा कणकीचा जादा झालेला भाग आपण हा काढून टाकूया आणि हे असं ह्याचं तोंड मिटवून घेऊया. बघा कसे छान झालेत आपले दोन्ही पण गोळे. आता मी हे पीठ लावून लाटून घेते. पीठ लावून हे आता आपण हलक्या हातानं पोळी लाटून घ्यायची आहे, कारण सारण आपण भरपूर भरलेलं आहे. एकदम जर तुम्ही दाबलं तर ह्यातलं सारण बाहेर येतं, कारण हे सारण आपलं सुट्टं आहे, त्यामुळे हे बाहेर येण्याची शक्यता असते. म्हणून हे हलक्या हातानं अशा पोळ्या आपण सगळ्या लाटून घ्यायच्या आहेत. बघा कशी छान पातळ झालेली आहे. अशीच मी ते आता दुसरी पण पोळी लाटून घेते. ते आता आपण बाजूला ठेवून देऊया. बघा आता ही दुसरी पण पोळी मी लाटून घेतलेली आहे. बघा ह्यातलं सारण कसं पूर्ण काठापर्यंत गेलेलं आहे. आता हे आपण भाजूया. आता गॅसवर तवा ठेवला आहे, हा गरम झालेला आहे. त्याच्यावर आता आपण असं थोडंसं तेल सोडून घेऊया. तुम्हाला जर आवडत असेल तर तुम्ही तुपावर जरी ही पोळी भाजली तरी चालते. बघा आता पोळीची एक बाजू भाजल्यानंतर ही आपण अशी उलटून घेऊया. या पोळीला असं वरनं तेल लावून घेतलेलं आहे मी. दुसरी बाजू उलटून पण तेल लावून घेऊया आणि दोन्ही बाजूनी आपण चांगली अशी खरपूस भाजून घेणार आहे. बघा कशी छान काठापर्यंत आपलं हे सारण गेल्यामुळं मस्त फुगलेली आहे पुरीसारखी. अशा आता ह्या सगळ्या पोळ्या मी लाटून भाजून घेते. बघा मैत्रिणींनो, अशा ह्या आपल्या शेंगदाण्याच्या पोळ्या तयार झाल्या आहेत. या पोळ्या प्रवासात नेण्यासाठी, मुलांच्या दुपारच्या डब्यासाठी कॅल्शियमचा भरपूर स्रोत असणाऱ्या, हिमोग्लोबिनची कमतरता भरून काढणाऱ्या पोटभरीचा नाश्ताही म्हणू शकतो आपण त्याला. बघा तुम्ही ह्या नक्की करा. माझा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला नक्की कमेंट्समध्ये कळवा. पुन्हा भेटू नवीन रेसिपीसह. धन्यवाद.